नागपूर शहरात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 3 पथकाने मोठी कारवाई करत सुपारी तस्कराचा पर्दाफाश केला आहे. टेलिफोन एक्सचेंज चौकात संशयास्पदरित्या उभ्या असलेल्या एका तीन चाकी वाहनाची तपासणी केली असता मोठ्या प्रमाणात सुपारी साठा आढळून आला. पोलिसांनी गाडी ताब्यात घेतली व आरोपीवर कारवाई केली आहे. या कारवाईबाबत सविस्तर माहिती घेऊया.
नागपूर शहरातील गुन्हे शाखा युनिट 3च्या पथकाने टेलिफोन एक्सचेंज चौक येथे मोठी कारवाई करत एक थ्री व्हीलर वाहन जप्त केलेत. ही कारवाई 25 फेब्रुवारी रोजी करण्यात आली. पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की एका संशयित लाल रंगाच्या तीन चाकी गाडीत मोठ्या प्रमाणात सुपारी साठवण्यात आलेली आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने टेलिफोन एक्सचेंज चौकाजवळ सापळा रचला आणि MH 49 D 6391 alpha three wheeler गाडी ताब्यात घेतली. गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये 25 बोऱ्यांमध्ये भरलेली 1250 किलो सुपारी आढळली, ज्याची अंदाजे किंमत 1,90,000 रुपये असल्याचे समजले आहे.
पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक संशयित वाहन जात असल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या वाहनाच्या क्रमांकावरून टेलिफोन एक्सचेंज चौकामध्ये ते वाहन थांबवण्यात आलं आणि त्या वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये संशयित सुपारी आढळून आलेली आहे. त्यामध्ये जळकी पण सुपारीचा समावेश आहे. ती संपूर्ण गाडी आणि त्यातली सुपारी हे सगळं युनिट आमचं जे पथक आहे, क्राईम ब्रँचचं युनिट 3चं पथक आहे, त्यांनी ते ताब्यात घेतलेले आहे. पुढील कारवाईसाठी बेलतरोडी पोलीस स्टेशन आणि लकडगंज पोलीस स्टेशन आणि FDA या डिपार्टमेंटकडं ते दिलेलं आहे. साधारण जो सुपारीचा मुद्देमाल आहे तो 1,90,000 चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. टोटल मुद्देमाल आहे तो 3,40,000चा मुद्देमाल त्या कारवाईत जप्त झालेला आहे.
नागपूर पोलिसांच्या या सतर्कतेमुळे मोठ्या प्रमाणात सुपारी तस्करी उघडकीस आली आहे. या प्रकरणात आणखी काही धागेदोरे मिळण्याची शक्यता असून पोलिसांचा तपास सुरू आहे. अन्न व औषधी प्रशासनाच्या अहवालानंतर पुढील कारवाई होईल. नागपूर पोलिसांनी अशा प्रकरणाच्या कारवाया सुरूच ठेवाव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.